virat kohliने सोमवारी म्हणजे 12 मे रोजी आंतरराष्ट्रीय कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. त्याच्या 5 दिवस आधी म्हणजे 7 मे रोजी रोहित शर्माने अशी दोघांनीही एकामागोमाग एक कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. खरं तर विराट कोहलीला रोहित शर्मा बरोबरच निवृत्ती जाहीर करायची होती, पण त्याला थांबायला सांगितलं गेलं असं सध्या समोर येत आहे. विराट कोहलीने इंस्टाग्रामवर पोस्ट करत आपली निवृत्ती जाहीर केली. आपल्या पोस्टमध्ये तो म्हणाला की माझा कसोटी क्रिकेटमधला प्रवास सुरू होऊन 14 वर्ष झाली. जेव्हा मी पहिल्यांदा टीम इंडियाची टेस्ट कॅप घातली तेव्हा मला वाटलं नव्हतं की हा प्रवास मला खूप काही शिकवून जाईल. कसोटी क्रिकेट हे काहीतरी वेगळं आहे. आता मी या फॉर्मॅटला निरोप देतोय. जड अंतःकरणाने मी हा निर्णय घेतोय, पण मला माहिती आहे की हीच योग्य वेळ आहे. मी मनापासून सर्वांचा आभारी आहे. माझ्या कसोटी कारकिर्दीच्या आठवणी नेहमीच माझ्या चेहऱ्यावर हास्य आणतील, असं विराटने आपल्या पोस्टमध्ये म्हटलं. विराट कोहलीने 2008मध्ये दांबुला इथे श्रीलंकेविरुद्धच्या पहिल्या एकदिवसीय सामन्यात आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. त्या सामन्यात कोहलीने सलामी 12 धावा केल्या होत्या. त्यानंतर कोहलीने T20मध्ये पदार्पण 2010मध्ये सुरेश रैनाच्या नेतृत्वाखाली झिम्बाब्वे विरुद्ध केलं. त्याने 21 चेंडूत 26 धावांची खेळी केली होती. त्यानंतर किंग कोहलीने जून 2011मध्ये वेस्ट इंडिज विरुद्ध किंगस्टन इथे कसोटी पदार्पण केलं. पहिल्या डावात 4 आणि दुसऱ्या डावात 15 धावा केल्या. विराटने शेवटची कसोटी ऑस्ट्रेलियाविरुद्ध सिडनी इथे जानेवारी 2025 मध्ये खेळली. चाहत्यांना अपेक्षा होती की इंग्लंड दौऱ्यावर होणाऱ्या कसोटी मालिकेत रोहित शर्मा कर्णधार असेल, पण त्याने अचानक निवृत्ती जाहीर करून सर्वांनाच आश्चर्यचकित केलं. त्यानंतर बातमी आली की विराट कोहलीने इंग्लंड दौऱ्यापूर्वी निवृत्ती घेणार असल्याचं BCCIला सांगितलंय. त्यानंतर 5 दिवसांनी विराटने त्याची निवृत्तीची पोस्ट इंस्टाग्रामवर शेअर करताना माहिती दिली. विराटला 7 तारखेलाच रोहित शर्मा बरोबर आपली निवृत्ती जाहीर करायची होती, पण त्याला वाट पाहायला सांगितलं गेलं, कारण त्याच दिवशी ऑपरेशन सिंदूर सुरू झालं होतं. भारत आणि पाकिस्तानमधला तणाव वाढला होता असं सांगितलं जातं. The Indian एक्सप्रेसच्या वृत्तानुसार virat 7 मे रोजी सोशल मीडियावर आपली निवृत्ती जाहीर करू इच्छित होता. त्याने BCCIच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबत माहिती दिली होती, पण त्यांनी कोहलीला काही दिवस वाट पाहायला सांगितलं, कारण भारतीय सैन्याने आदल्या रात्री ऑपरेशन सिंदूर सुरू केलं होतं. त्यामुळे भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे शनिवारी म्हणजे 10 मे रोजी भारत पाकिस्तान युद्धबंदीची घोषणा झाल्यानंतर कोहलीने BCCI आणि निवडकर्त्यांना आपण निवृत्ती जाहीर करत असल्याची माहिती दिली आणि त्यानंतर 12 तारखेला त्याने आपली निवृत्ती जाहीर केली, अशी माहिती आता समोर येते. विराट कोहलीच्या निवृत्तीच्या निर्णयाबाबत आपलं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.